दर्पण न्यूजच्या पाचव्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय बाबासाहेब शंकर पाटील, Shri Swami Samarth milk and milk agro products, Kasba Walwe, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. आमच्याकडे दूध, तूप, दही, श्रीखंड, खवा, आम्रखंड, बासुंदी, क्रीम, बटर, ग्रीन पीस, वटाणा आदी उत्पादने होलसेल मिळतील. संपर्क फोन नंबर प्रदीप डवर, 8956442991, सचिन पाटील, 8956442992, 7350204344, संदीप चौगले, 8956442995, डॉक्टर शरद पाटील, 8956442997, कृष्णात खामकर, 8956053201, ज्योतिराम खामकर, 8956053202.
बालगोपाल तालीम मंडळाची 3-1 गोलनी सम्राटनगर स्पोर्ट्सवर विजय, तर वेताळमाळ तालीम मंडळाची टायब्रेकरवर उत्तरेश्वर प्रासादिक वाघाची तालीम मंडळावर विजय. छत्रपती शाहू KSA football league स्पर्धा. शाहू छत्रपती KSA football league स्पर्धेत आज झालेल्या दुपारच्या सत्रातील सामन्यात बालगोपाल तालीम मंडळानं 3-1 गोलनी सम्राटनगर स्पोर्ट्सवर मात केली, तर वेताळमाळ तालीम मंडळानं टायब्रेकरवर उत्तरेश्वर प्रासादिक वाघाची तालीम मंडळावर विजय मिळवला. शाहू स्टेडियमच्या हिरवळीवर सुरू असलेल्या कोल्हापूर स्पोर्ट्स आयोजित शाहू छत्रपती KSA football league सामने सुरू आहेत. दुपारच्या सत्रात सम्राटनगर स्पोर्ट्स आणि बालगोपाल तालीम मंडळ यांच्यात सामना खेळवला. पूर्वार्धात दोन्ही संघाकडून खोलवर चढाया झाल्या. सामन्याच्या तिसऱ्या मिनिटाला ओंकार जाधव यानं मैदानी गोल नोंदवून 1-0 आघाडी घेतली. सम्राट स्पोर्ट्सचा गोल अवघ्या चौथ्या मिनिटाला बालगोपालांच्या टिमॉन लवली यानं गोल नोंदवून सम्राटनगर स्पोर्ट्सची 1-1 अशी बरोबरी साधली. बालगोपालच्या या गोलमुळे खेळाडूंच्या मध्ये उत्साह संचारला होता. सागर पवार, रोहित कुर्णे यांनी केलेला चढाया सम्राटनगर स्पोर्ट्सनं रोखल्या. रोमन सिंग यांच्या कॉर्नर पासवर 26व्या मिनिटाला गोल करून सम्राटनगर स्पोर्ट्सवर 2-1 अशी आघाडी मिळवली. सम्राटनगरच्या निरंजन कामते, अभिषेक सिंग यांनी बालगोपालच्या गोलची परतफेड करण्यासाठी केलेले प्रयत्न अपुरे पडले. मध्यंतरापर्यंत हा सामना 2-1 असा राहिला. उत्तरार्धात सम्राटनगरकडून अपेक्षित अशा चढाया झाल्या नाहीत. समन्वयाच्या अभावाचा फायदा उठवत बालगोपालच्या रोमन सिंग यानं 67व्या मिनिटाला फ्री किकवर अप्रतिम असा गोल केल्यानं बालगोपालची गोल संख्या 3 वर पोहोचली. सम्राट स्पोर्ट्सच्या युनुस नदाफ, तेजराज माने यांची गोलची संधी वाया गेली. संपूर्ण वेळेत सम्राटनगर स्पोर्ट्सला बालगोपाल संघाची गोलची बरोबरी साधता आली नसल्यानं हा सामना बालगोपाल तालीम मंडळानं 3-1 गोलनी सम्राटनगर स्पोर्ट्सवर विजय मिळवला. बालगोपालच्या प्रथमेश जाधव, सार्थक जाधव यांना चांगला खेळ केला. दुपारच्या सत्रातील पहिला सामना वेताळमाळ तालीम मंडळानं 4-3 अशा टायब्रेकरवर उत्तरेश्वर प्रासादिक वाघाच्या तालीम संघावर मात केली. उद्या फुलेवाडी फुटबॉल क्रीडा मंडळ विरुद्ध वेताळमाळ तालीम मंडळ यांच्यातील सामना दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी, तर शिवाजी तरुण मंडळ विरुद्ध सम्राटनगर स्पोर्ट्स यांचा सामना दुपारी 4 वाजता खेळवला जाणार आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.